नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना या शासकीय योजनांच्या या सरकारी योजनांच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेऊया दिव्यांगांसाठी 3,75,000 अनुदान कशी मिळते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, 2 मिनिट थांबा, मी व्यवस्थित माईक वगैरे व्यवस्थित लावून घेतो या ठिकाणी, जेणेकरून तुम्हाला स्पष्ट भाषेत स्पष्ट आवाज येईल. ओके, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत मी व्यवस्थितपैकी माईक वगैरे लावून घेतो. हां, चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, या दिवाळीमध्ये शासनाने दिव्यांग लोकांसाठी एक योजना आणलेली आहे. या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना सरकारकडून ऑटो रिक्षा मिळणार आहे, एक रोजगार मिळणार आहे, त्याचबरोबर पैसेसुद्धा मिळणार आहे. संपूर्ण माहिती आपण एका व्हिडिओमध्ये बघूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बघितल्यावर सुद्धा माहिती वाचता देखील येईल आणि एक पुरावा देखील राहील की हा व्हिडिओ सत्य आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, शासन या ठिकाणी प्रत्येकासाठी सरकारी योजना काढत असते. मग ते सर्व SC category असो, ST category असो, OBC category असो, ओपन कॅटेगरी असो, सर्व कॅटेगरीसाठी या ठिकाणी सरकारी योजना जे असतात हे सरकार काढत असते. ओके, तर आज आपण त्याबद्दलच या योजनेबद्दल जाणून घेऊया. बघा मित्रांनो, जर तुम्ही अपंग असाल, दिव्यांग असाल तर तुमच्यासाठी योजना आहे. या योजनेअंतर्गत थेट तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये 3.75 लाख रुपये सरकार टाकणार आहे. आणि मित्रांनो, हे पैसे तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये पडल्यानंतर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी ॲटो विकत घेऊ शकता, किंवा जर ॲटो चालवता येत नसेल म्हणजे दिव्यांगांसाठी एक विशिष्ट बनावटीचा ॲटो असतो, ज्या अंतर्गत जे दिव्यांग लोक आहे हे रोजगार मिळवू शकतात, त्यांचा उदरनिर्वाह करू शकतात, पैसे कमवू शकतो, जेणेकरून ते त्यांच्या गरजा पूर्ण करतील.
तर असे लोक ॲटो घेऊ शकतात या 3,75,000 रुपये देऊन घेऊन. तर आपण जाणून घेऊया नेमकं काय कशा प्रकारे ते सगळं करू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, खाली वेबसाईटसुद्धा मी या ठिकाणी दिलेली आहे, hits/register.mshfdc.co.in/apply. हे बघा, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो, किंवा तुम्हाला जवळच्या ग्राहक सेवा केंद्रामध्ये जावं लागेल व जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना भेटून तुम्हाला सांगावं लागेल की आम्ही दिव्यांग बांधव आहे, मी दिव्यांग आहे, मला या ठिकाणी एक नवीन योजना आलेली आहे आमच्यासाठी. त्या योजनांचं नाव आहे एक ऑटो रिक्षा अनुदान म्हणून आहे आणि आम्हाला त्याच्यावरती अनुदान मिळत आहे म्हणा. तुम्ही एवढं जरी सांगितलं तरी ग्राहक सेवा केंद्रावरचे जे तज्ज्ञ लोक असतात हे लवकरच ती वेबसाईट शोधून त्या ठिकाणी जी शासनाची वेबसाईट आहे, दिव्यांगांसाठी वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुमचा जो अर्ज आहे तो अर्ज भरून देतील. आता त्या अर्जासाठी तुम्हाला डॉक्युमेंट काय लागतील बघा, तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं बँक पासबुक, तुमचा फोटो, तुमचा चालू असलेला फोन नंबर आणि त्याचबरोबर मित्रांनो जे आपलं अपंगाचं मेन प्रमाणपत्र असते, जे अपंगाचं मेन डॉक्युमेंट आहे तुमच्याजवळ, ते डॉक्युमेंट लागतं. ठीक आहे. आणि हो, जर तुम्ही अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक मात्र नक्की करा. सर्वांना व्हिडिओला आवडलं असेल, कारण क्वालिटी माहिती आहे बघा, अशा प्रकारची माहिती तर फुकट तर कोणी सांगत नसते. मला पैसे नाही पाहिजे, मला फक्त एक लाईक पाहिजे आणि सबस्क्राईब पाहिजे, ठीक आहे, दुसरं काही नाही. आणि बेल आयकॉन ऑन करा तरच तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील अशा शासकीय योजनांचे, ज्यांनी तुम्हाला आर्थिक लाभ मिळेल. असो, तर अशा प्रकारची ही मित्रांनो आपली सरकारी योजना आहे आणि दिव्यांग बांधवांसाठी योजना काढलेली आहे. काही अडचण असेल तर नक्की कमेंट करा, तुमच्या कमेंटचा रिप्लाय आपण नक्कीच देऊ. म्हणून कमेंट करायला शिका, कमेंट करायला घाबरू नका किंवा लाजू नका. आणि हा जो व्हिडिओ आहे तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये किंवा तुमच्या व्हॉट्सअपवरती जेवढे दिव्यांग मित्र असतील किंवा दिव्यांग बांधव असतील, अशा दिव्यांग बांधवांना हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, हा व्हिडिओ व्हॉट्सअपवरती शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा मदत होईल. ओके, चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन शासकीय योजनांसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. दिवाळीच्या पुनश्च खूप खूप शुभेच्छा. स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या, त्याचबरोबर तुमच्या आईवडिलांची सुद्धा काळजी घ्या.